पालघरमध्ये अवकाळी पावसामुळे वीट उत्पादकांचे कोट्यवधींचे नुकसान झाले. संपूर्ण वर्षाची मेहनत पावसाच्या पाण्यात वाहून गेली. पालघर तालुक्यात 6, 7 आणि 8 मे रोजी पडलेल्या अवकाळी पावसाने वीट उत्पादक आणि मजुरांचे प्रचंड नुकसान केले. महाराष्ट्र राज्य वीट उत्पादक व मजूर संघटनेनं जिल्हाधिकाऱ्यांकडे मदतीची मागणी केली असून नुकसानग्रस्त वीट भट्ट्यांचे तात्काळ पंचनामे करण्याची मागणी केली आहे. या पावसाने आमचं सगळं उद्ध्वस्त केलंय. पालकमंत्री साहेब, वर्षभर कष्ट करून तयार केलेल्या विटा आता फक्त चिखलात रुतून बसल्यात. सरकारनं आता तरी लक्ष घालावं, ही व्यथा आहे पालघर तालुक्यातील अनेक वीट उत्पादक संघाचे अध्यक्ष वैभव पाटील यांनी ही व्यथा व्यक्त केली आहे. संघटनेचं म्हणणं आहे की वीट उद्योग हा पूर्णतः रोजगार देणारा व्यवसाय असून याद्वारे हजारो मजुरांच्या घरात चूल पेटते. मात्र आता भट्टी व्यवसाय डबघाईला आलाय. त्यात काही संघटना जाणीवपूर्वक रोजगार देणाऱ्या वीट उत्पादकांना जाणून बुजून त्रास देत असतात. तर यावेळी मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस पडल्यामुळे आम्ही सर्व आर्थिक संकटात सापडलो. या परिस्थितीत शासनानं तातडीने हस्तक्षेप करून पंचनामे करून मदत जाहीर करावी, अशी एकमुखी मागणी संघटनेनं केली. पालघरच्या जिल्हाधिकारी व पालघरचे तहसीलदार यांना वीट उत्पादक यांच्या संघाच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन देत इतर संघटनांचे जसे नुकसानग्रस्त पंचनामे केले जातात त्याच पद्धतीने वीटभट्टीचे देखील पंचनामे करावेत. यावेळी अध्यक्ष वैभव नारायण पाटील, सचिव दयानंद पाटील, खजिनदार प्रफुल्ल पावडे, उपाध्यक्ष योगेश पाटील आणि विश्वस्त सुदाम पाटील इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. वीटभट्टी व्यवसायाला आपत्कालीन मदत कक्षेत समाविष्ट करावे, जेणेकरून या व्यवसायाला विमा संरक्षण मिळेल आणि अशा नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई सहज मिळू शकेल. संघटनेनं प्रशासनाकडे एक ठोस मागणी मांडली आहे. पालघर तालुक्यातील हजारो वीट उत्पादक आणि मजूर शासनाच्या मदतीने वाट पाहत आहेत. हा फक्त रोजगारच नव्हे तर जगण्याचा प्रश्न बनलाय. आता पाहायचं आहे की शासन प्रशासन यावर काय पाऊल उचलतं. पाहूया वीट उत्पादक संघाचे अध्यक्ष वैभव पाटील यांची प्रतिक्रिया.
इथे ह्या आमचा जो कच्चा माल होता तो फार खराब झालेला आहे. खाली पाणी साचून तो आता पडलेला आहे. नाहीतरी एका एका वीटभट्टी धारकाचे एक एक लाखाच्या वर, तसेच काही मोठ्या वीटभट्टी मालकांचं 5-5 लाखाच्या वर नुकसान झालेलं आहे. हा पाऊस अवकाळी असल्याने आम्हाला सूचना होती, परंतु काही कच्चा माल असा असतो तो तुम्ही झाकू शकत नाही आणि जो पिकलेला माल झाकायचा प्रयत्न केला, परंतु भट्टी पेटेला असता आता एंडिंग आलेली आहे. हा भट्टीचा आम्ही झाकण्याचा प्रयत्न केला, परंतु संपूर्ण माल झाकू शकत नाही आणि ह्या अनुषंगाने हा बहुतेक माल इथे भिजलेला आहे. तुम्ही बघू शकता, हे माझे इथे माणसं कामगार आहेत, आज त्यांच्या डोळ्यांना सुद्धा पाणी येतं का आम्ही हा रात्री उठून 12 वाजता उठून हा वीट भट्टी व्यवसाय करतो, विटा पाडतो आणि ह्या अशा पाण्यात गेल्याने त्यांच्या डोळ्यांना सुद्धा पाणी येतं.
ते बोलतात की शेठ, आपण रात्री उठून काम करतो, पण निसर्गाच्या पुढे काही कोणाचं चालत नाही. बघा, तिथे झाकलेला आहे आणि पूर्ण आता आकाशसुद्धा परत ढगाळ झालेला आहे. मला वाटतं एका तासानंतर पुन्हा पाऊस येईल आणि ज्या विट्या उभ्या आहेत त्या पूर्ण विट्या खराब होतील. सरकारला एकच विनंती आहे, आम्ही हा महसूल भरतो वीटभट्टीधारक, की सरकारला जो रॉयल्टीच्या स्वरूपात महसूल भरतो तो महसूल सरकार जमा होतो, परंतु सरकार दरबारी वीटभट्टीधारकांचा काहीच असा नोंद नाही. सरकारने ह्या विषयावर लक्ष देऊन आमच्या ह्या व्यावसायिकांना, वीटभट्टीधारकांना भरपाई मिळावी. थोडेफार काय होईना, 100% नको तरी 70-60% तरी भरपाई मिळाली तरी वीटभट्टी मालक हा थोडा या नुकसानातून बाहेर पडेल. तसेच आमचा हा व्यवसाय आहे, हा 100% रोजगार प्राप्तीचा व्यवसाय आहे. आज नाही केलं तरी प्रत्येकाकडे 50-50, 60-60 माणसं काम करतात, त्यांना हा रोजगार प्राप्त होतो. परंतु वीटभट्टी मालकच जर डबघायला गेला, हा रोजगार कुठून येईल? ते सरकारला विनंती आहे, कृपया ह्यावर लक्ष द्यावं व वीटभट्टी मालकांना भरपाई द्यावी.